नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला कोथिंबीर वडी करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी नाही अशी पूर्ण काड्या काढून घेतलेल्या आहेत बघा, नुसतं पानं घेतलेली आहेत मी. हे बघा, हे पूर्ण इथं काड्या काढून ठेवलेले आहेत. तर काड्या अजिबात घ्यायच्या नाही, कोथिंबीरच घ्यायची हे नुसती. आता मी स्वच्छ धुवून घेणार आहे. हे बघा मंडळी, स्वच्छ धुवून घेतली मी कोथिंबीर. इथं एक वाटी लसूण घेतलेला आहे, अद्रकचा तुकडा घेतलेला आहे आणि 3-4 फिक्क्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि तिखट पण 3-4 घेतलेले आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. तर आता हे मिरच्या आणि अद्रक मी कट करून घेणार आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ना वाटून घेणार आहे, पाणी न घालता वाटायचं या पद्धतीने. हे बघा, आणि मिरच्या पण थोड्याशा मी मोठ्या आहेत त्याच्यामुळं मी कट करूनच घेते थोड्याशा अर्ध्या अर्ध्या. हे बघा या पद्धतीने. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. हे जाडसर थोडंसं वाटून घ्यायचं, लय बारीक करायचं नाही आणि पाणी पण नाही घालायचं याच्यामध्ये. आता मी वाटून घेते हे. बघा मंडळी, मस्त वाटून झालेलं आहे. आता मी कोथिंबीर कापून घेते, बारीक चिरून घ्यायची. मी स्वच्छ धुवून घेतली 3 पाण्याने, आता चिरून घेते मी. आता मंडळी बेसन घ्यायचं आहे, 1 कप बेसन घेणार आहे मी आणि 2 कप कोथिंबीर आहे. कोथिंबीर चांगली ना दाबून दाबून भरायची आणि मोजूनच घ्यायची कोथिंबीर पण. तर आता मी बेसन घेते. आणि 1 कप पाणी घेतलेलं आहे मी, इथं भरून पाणी घेतलेलं आहे 1 कप. बेसन कमीच घ्यायचं आणि कोथिंबीर जास्त घ्यायची. तर आता हे बेसन टाकून घेणार मी आणि याच्यामध्ये काही मीठ वगैरे काही घालणार नाही आता सध्या तरी मी. थोडं थोडं पाणी करून मिक्स करून घ्यायचं चांगलं. एकदम नाही पाणी घालायचं, गुटळ्या होतात मग. आपल्याला हे पातळच करायचं पीठ.
मस्त एकदम न वाफवता वडी करणार आहे मी, तर खूप आगळी वेगळी आहे आणि खुसखुशीत होते. हे बघा, या पद्धतीने झालेलं आहे बेसन, पातळ केलेलं आहे एकदम. तर आता फोडणी देऊया आपण. कोथिंबीर पण मोजून घेतलेली 2 कप आहे. दाबून दाबून चांगली भरायची आणि ह्याच्यात एकही काडी नाही आहे बघा, एकदम चिरून घेतली मस्त मी. आता तेल टाकून घ्यायचं. आता तेल तापले, हे आपण मसाला केलेला आहे मिरची आणि लसूणचा, अद्रकचा, तो टाकून घ्यायचा सगळा ठेचा आणि मस्त मिक्स करून घ्यायचा चांगला. त्याचा कच्चापणा गेला पाहिजे थोडासा. हळद घालायची, हिंग घालायचं आणि हे लाल मिरची पावडर आहे काश्मीरी, 1 चमचा घालायची. मिरची घातलेलीच आहे तरी पण थोडासा कलर येण्यासाठी घालायची. आता एक जिरा पावडर मी 1 चमचा घालते आणि धना पावडर 1 चमचा आणि चांगले मिक्स करून घ्यायचे मसाले. आणि याच मसाल्यामध्ये मी तीळ घालते 2 चमचे, आत्ताच घालायचे तीळ, 2 चमचे तीळ घातले, कारण वडीच्या वरती लावलं ना तर ते पूर्ण बाहेर येतात तळताना आपण वडी, त्याच्यामुळे याच्यातच घालायचे आणि मस्त परतून घ्यायचं. हे कोथिंबीर घालायची सगळी आणि चांगलं परतून घ्यायचं मस्त. कोथिंबीरच्या काड्या का नाही घालायच्या मी सांगते तुम्हाला, कारण ते कापताना वगैरे ना त्याचे धागे आणि व्यवस्थित कट पण होत नाही, ते धागे पण येतात मध्ये मध्ये, त्याच्यामुळं शक्य होईल तेवढे तुम्ही काड्या काढून टाकायच्या. आता हे मस्त परतून घ्यायचं. शिजून खूप कमी होते कोथिंबीर, चांगली शिजवून घ्यायची हे थोडीशी एक 5 मिनटं, सगळं मिक्स झालं पाहिजे व्यवस्थित सगळं. आता मीठ टाकायचं चवीप्रमाणे, आपण बेसनमध्ये काही मीठ टाकलेलं नाही आहे, त्याच्यामुळं वडीला जेवढं लागतं तेवढं मीठ टाकायचं आणि परत मिक्स करायचं चांगलं. मंडळी आपण बेसन ओतायचं आणि मिक्स करायचं, एका हाताने मिक्स करायचं आणि एका हाताने बेसन ओतायचं. या पद्धतीने मी पातळ केलेलं आहे बघा.
चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता बेसनला आपण सारखं ढवळत राहायचं, कारण खाली चिटकू शकतं. हे बघा मंडळी, पूर्ण पाणी आटून द्यायचं चांगलं मस्त. सारखं सतत आपण मिक्स करायचं, खाली लागू शकतं. हे बघा, एकही गुठळी झालेली नाही आहे व्यवस्थित मिक्स केल्यामुळे. सतत मिक्स करत राहायचं. आणखीन 5 मिनटं होऊ द्यायचं, चांगलं शिजू द्यायचं हे पीठ आणि नंतर मग खाली उतरून घ्यायचं. हे शिजते तोपर्यंत आपण ट्रेला तेल लावून घेऊया. केकचाच घेतलेला आहे ट्रे, तुम्ही प्लेट पण घेऊ शकता, ताट वगैरे. हे सगळ्या बाजूने घ्यायचं लावून पूर्ण. हे बघा मंडळी, मिश्रणाचा पूर्ण गोळा व्हायला लागला आहे. आता आपलं शिजलेलं आहे मिश्रण. आता वडी थापण्यासाठी हे तयार आहे. मंडळी, मी गॅस बंद करते. हे अशा पद्धतीने केली ना तुम्ही वडी तर खूप टेस्टी आणि झटपट होते ही वडी, जास्त वेळ खाऊ नाही आहे हे. तर आता वतून घेते मी. हे बघा मंडळी, पूर्ण याच्यात काढून घ्यायचं ट्रेमध्ये. असं हे पूर्ण पसरून घ्यायचं. हे बघा, आता हे अशी एक वाटी घ्यायची, त्याला तेल लावायचं, कारण गरम असतं त्याच्यामुळं भाजू शकतं हाताला. आणि हे पूर्ण पसरून घ्यायचं व्यवस्थित. मंडळी, पूर्ण पसरून झालेली आहे. आता हे एक 15-20 मिनटं गार होऊ द्यायची चांगली, गरम आहे हे. आणि मग दाखवते मी तुम्हाला वड्या कापून. मंडळी, गार झालेली पूर्ण, ही अशी सोडून घ्यायची सगळीकडून. आणि ताट घ्यायचं असं एक. हे बघा, अलगद निघली मस्त एकदम. आता आपण वड्या पाडून घ्यायच्या, लहान मोठ्या तुमच्यावर आहेत वड्या. मी सगळ्या अशा वड्या पाडून घेते. हे आपण साईडने अशा कापून घ्यायच्या मस्त.
तुम्हाला कशा आवडतात त्याप्रमाणे तुम्ही कापू शकता, लांब, मोठ्या, छोट्या. मी छोट्याच कापून घेते. बघा मंडळी, पूर्ण झालेले आहेत आता कट करून मी दाखवते. हे बघा, पूर्ण कशा मस्त झालेले आहेत. हे बघा, ट्रे मस्त क्लीन निघलेला आहे बघा. थोडंसं आपण तेल लावलेलं. तर आता तळून घ्यायची वडी. पॅन ठेवलेला आहे, तुम्ही कढईत पण डीप फ्राय पण करू शकता. मी जास्त तेल नाही घालणार आहे, थोडं थोडं तेल घालून तळून घेते. बघा मंडळी, तेल तापलेलं आहे. आता मस्त सगळ्या टाकून घ्यायच्या. एक साईड झाले की दुसऱ्या साईडला पलटून घ्यायची मस्त. खरपूस भाजायच्या मस्त एकदम आलटून पलटून. तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. आता मंडळी मी काढून घेते ह्या वड्या. तर मंडळी दुसरी पद्धत मी दाखवते तुम्हाला. तर हे मोठा करायचा गॅस, तेल तापू द्यायचं जरासं. आणि कढीपत्ता टाकायचा. आणि त्याच्यावर वडी टाकायची. ह्याची पण खूप टेस्ट छान येते. हे बघा मंडळी, मस्त कुरकुरीत वडी तयार झालेली. त्याचाच कढीपत्ता आहे त्याच्यावरचा. तर मी तुम्हाला आवाज पण ऐकून दाखवते. इतकी क्रिस्पी झालेली आहे ना, मस्त झालेली आणि तोडून पण दाखवते. हे बघा, आतून सॉफ्ट आणि वरून क्रिस्पी. तर या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली ते पण सांगा. मी एवढे तळून घेतले आहेत वड्या आणि एवढे ठेवलेले आहेत, मी दुसऱ्या दिवशी करणार आहे. तर भरपूर वड्या होतात आपल्या एका कोथिंबीर जुडीपासून भरपूर वड्या होतात, मस्त होतात. तर कशी काय वाटली माझी रेसिपी? आणि खायला तर खूपच टेस्टी लागते, अप्रतिम लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि जेवणाबरोबर खूप मस्त आहे हा पदार्थ. कोणी येणार असेल तर पाहुणे वगैरे, तर त्यांच्यासाठी पण आपल्याला साईडला ठेवायला लागतंच काहीतरी, त्याच्यासाठी पण ही उत्तम पर्याय आहे. तर नक्की ट्राय करा. धन्यवाद.